वक्रतुंड ब्रह्मांड नायका विनायका.
यूट्यूबचो जो काय अर्निंगसाठी किंवा चॅनल मॉनिटायझेशनसाठी जो काय क्रायटेरिया असता, माझा तो क्रायटेरिया कळत नकळत कंप्लीट झालेलो असा. तर एक मित्र म्हणायला लागलो, झालो कंप्लीट तर आता रेग्युलर कर यूट्यूबवर काहीतरी. आणि माझं मॉनिटायझेशन सक्सेसफुली डन झाला. लागता की $10 अर्निंग जावं आहे पूर्ण, त्यावेळी आपण ॲडसन्स पिनसाठी अप्लाय करू शकतो. तर आता पुढे काय प्लॅनिंग, आता आपण तुमच्याशी थोडा बोलतोय. तर काही क्रिएटर असतात आपले, जसे की माझं सगळ्यात आवडतो कोकणी रान माणूस, एक जीव ओतून काम करत असतं आपल्या कोकणासाठी. यामध्ये कोकणाची जी काय आपली नॅचरल ब्युटी आहे कोकण, त्या टिकून ठेवण्यासाठी खूप तो नात मेहनत करत असता.
विघ्न विनाशक गुणीजन पालक दुरित तिमिरहारका सुखकारक तू दुःख विदारक सुखकारक तू दुःख विदारक तूच तुझ्या सारखा. वक्रतुंड ब्रह्मांड नायका वक्रतुंड ब्रह्मांड नायका विनायका प्रभुराया प्रथम तुला वंदितो कृपाळा प्रथम तुला वंदितो कृपाळा गजानना गणराया प्रथम तुला वंदितो कृपाळा प्रथम तुला वंदितो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kokanputra mahesh adsule. तर मंडळी, तुम्ही म्हणशात आज भजन वगैरे करता की काय, सुरुवातच गाणं <laughs> झाली म्हटल्यावर. तर तसा काय नाही हा, सहज प्रॅक्टिसला बसलेलं आहे आपलं. खूप दिवसांनी पेटी उघडलं आहे, वेळ भेटत नाही हल्ली, त्यामुळे आज पेटी खूप दिवसांनी उघडलेलं आहे, प्रॅक्टिस करत होते. तर म्हटलं एक गुड न्यूज हा माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठीच, तुमच्या सपोर्टमुळेच ती शक्य झाली हा. तर थोडासा बोलायचं तुमच्याशी आज, काय वेगळं काय कंटेंट वगैरे काय नाही असा, सहज म्हटलं तुमच्याशी थोडा बोलूया. तर मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर <clears throat> काय ना काय व्हिडिओ बघत असतात, जे रेग्युलरली बघतात त्यांना माहिती आहे, माझ्या चॅनलवर कधीतरी काहीतरी व्हिडिओ वगैरे मी टाकत असतोय. तर त्याच संदर्भात थोडा आज म्हटलं बोलूया.
तर गेली 2-3 वर्ष मी चॅनल यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती रील्स म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा, कोकणातले वेगवेगळे सण असतील किंवा कोकणची चालीरीती किंवा पर्यटन स्थळं किंवा काही काही आपण कार्यक्रम वगैरे जे काय साजरे करतो ते काय जे मिळत ते आवड म्हणून मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत होतो. गेली दोन ते अडीच अडीच 2-3 वर्ष होतील व्हिडिओ टाकत होते. तर मी काय असो विचार वगैरे काय केला नव्हतं की अर्निंगच्या वगैरे हिशोबाने काय यूट्यूबला व्हिडिओ टाकत नव्हतं. जर तुम्ही माझ्या यूट्यूबला जाऊन बघितलात चॅनलला माझ्या <clears throat> तर काय असं स्पेशल किंवा एक असो कंटेंट वगैरे काही नाही, जस्ट आवड किंवा एक वेगळा काहीतरी करायचा म्हणून यूट्यूबला मी व्हिडिओ टाकत होतोय. त्यामध्ये सगळेच असत, भजनाचे असत, आपले दशावतारी नाटका, दशावतारी कला जी काय हा ते असत, त्याच्यानंतर कॉमेडी म्हणा किंवा कॉमेडी रील्स म्हणा किंवा आपल्या कोकणातली जी काय प्राचीन मंदिरं वगैरे जे काय असत, म्हणजे जे काय भेटत जा वाटत चांगला वाटत तर मी टाकत होतो यूट्यूबला. असं काय विशेष एकच कंटेंट घेऊन अर्निंगच्या हिशोबानं वगैरे काय मी टाकत नव्हतं. चॅनलला जाऊन बघितलं तर तुमका माहिती असतच. तर मंडळी एक 4-5 दिवसापूर्वी असत कदाचित अशी एक गोष्ट माझ्या लक्षात आली की यूट्यूबचो जो काय अर्निंगसाठी किंवा चॅनल मॉनिटायझेशनसाठी जो काय क्रायटेरिया असता, म्हणजे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम ह्यो एका वर्षात कंप्लीट करूचो लागता. तर 4-5 दिवसापूर्वी I think असत हो. तर माझ्या अशी एक गोष्ट लक्षात आली की माझा तो क्रायटेरिया कळत नकळत कंप्लीट झालेलो असा. तर बघितलंय तर 4000 तास कंप्लीट झालेले आणि 1000पेक्षा जास्त सबस्क्रायबर असतच आपले. आणि असेच बोलता बोलता मित्रांसोबत बसलेलं आहे तर एक मित्र म्हणायला लागलो की कंप्लीट झालो हा वॉच ओव्हर आणि क्रायटेरिया पूर्ण झालेलो आहे, 1000 सबस्क्रायबर तर माझे झालेच आहेत, आता 2000च्या वरती आहे सबस्क्रायबर. आणि वॉच ओव्हर पण एक 4-5 दिवसापूर्वी कंप्लीट झालो, पण माका काय माहीत नव्हतं, जास्त माहीत नव्हता, माहिती होता आणि त्या दृष्टीने काय मी विचार पण करूक नव्हतं, कारण कामामुळे वेळ जास्त भेटत नाही, त्यामुळे असं काय विचार करू नव्हतं, एक जस्ट आवड म्हणून टाकत होते. तर आम्ही सगळे मित्र बसलेलो, तर एक मित्र म्हणायला लागलो झालो हा कंप्लीट तर आता रेग्युलर कर यूट्यूबवर काहीतरी आणि टाकत राहू, अर्निंग झाला तर झाला. तर त्या हिशोबाने थोडं विचार मी पण केलाय, म्हटला कामधंदो करून जर असला काय होत असतात पैसो कोणाक नको, त्यामुळे म्हटलं बघूया काय होता काय. तर मी मॉनिटायझेशनला टाकलं चॅनल आणि माझं मॉनिटायझेशन सक्सेसफुली डन झाला. आणि आता त्यांचो काय जो काय बाकीचो क्रायटेरिया असतात माका डिटेल अजून पण माहीत नाही, मी पण आता सुरुवात केलं आहे बघूक सगळा त्यांचे मेल वगैरे वाचून, त्या यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघून किंवा एक मित्र आहे माझो त्याची मदत घेऊन मॉनिटायझेशन झाला माझा डन. आणि तो ॲडसन्स पिन अकाउंट पण क्रिएट झालेला आणि ॲडसन्स पिन माझो येईत, पण त्यासाठी काहीतरी क्रायटेरिया लागतं की $10 अर्निंग जावं हवं पूर्ण, त्यावेळी आपण ॲडसन्स पिनसाठी अप्लाय करू शकतो. होतील हळूहळू. तर म्हटलं ह्या तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करूया. आणि आज खूप दिवसांनी पेटी उघडलेला वेळ पण होतो, त्यामुळे म्हटलं आजच व्हिडिओ बनवून टाकूया, तुमच्यापर्यंत पोचूया. तर आता पुढे काय प्लॅनिंग आता आपण तुमच्याशी थोडा बोलतोय. तर आजपर्यंत काय सगळेच व्हिडिओ टाकत होतोय, याच्यापुढे पण तसेच व्हिडिओ टाकत राहतो, पण ती रेग्युलराईज नव्हते माझे व्हिडिओ, त्यामुळे माका खूप वेळ लागलो. नाही त्याच्या अगोदरच माझं वॉच ओव्हर वगैरे काय ते सगळं कंप्लीट होणार असता, पण कसा वेळ भेटतात त्यावेळी व्हिडिओ टाकत होते मी. आणि सगळं आपलं काय व्हिडिओ एडिट वगैरे करून खूप वेळ लागता, तेवढं आपल्या वेळ नसता, कामधंद्यावाली माणसं आम्ही. त्यामुळे आता इथून पुढे म्हटलं रेग्युलर करायचा यूट्यूब. <clears throat> तर आठवड्यातून जास्त काय व्हिडिओ टाकूक भेटायचे नाही, तर आता असं ठरवलं की आठवड्यातून 2 व्हिडिओ कंपल्सरी टाकायचीच. तर एक रविवारी रात्री 8 वाजता एक व्हिडिओ येत डेली रविवारी, आणि एक व्हिडिओ गुरुवारी रात्री 8 वाजता, असे 2 व्हिडिओ आठवड्यातून कंपल्सरी माझे येतीतच. तर आता हे व्हिडिओ कसे असतील, तर याच्या आधी जे कोकणातले सगळे व्हिडिओ टाकत होते तसेच हे पण व्हिडिओ असतले. म्हणजे कोकणातली आपलं सगळ्यात फेमस प्रसिद्ध कोकण असतात तर कशासाठी, तर पर्यटनासाठी. कोकणातली आपली चालीरीती म्हणा किंवा परंपरा म्हणा, सण उत्सव म्हणा किंवा निसर्गरम्य पर्यटनाची ठिकाणं म्हणा, शिवाजी महाराजांचे गडकिल्ले, तर अशा प्रकारचे व्हिडिओज रविवारी एक रात्री 8 वाजता आणि गुरुवारी रात्री 8 वाजता अशा आठवड्यातून 2 व्हिडिओ कंपल्सरी येतील तुमच्यासाठी. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न की मी काय अजून क्रिएटर वगैरे काय मोठं फेमस वगैरे असा काय नाही, परंतु जेवढा माका समजता, जेवढा माझ्या बुद्धीक पट्टा, आपल्या कोकणात अनेक प्रश्न असत, कोकण हवे तसा डेव्हलप होऊक नाही असा. काही क्रिएटर असत आपले, जसे की माझं सगळ्यात आवडतो कोकणी रान माणूस, एक जीव ओतून काम करत असतं आपल्या कोकणासाठी. यामध्ये कोकणाची जी काय आपली नॅचरल ब्युटी आहे कोकण, त्या टिकून ठेवण्यासाठी खूप तो नात मेहनत करत असता. कोकणी रान माणूस म्हणजे प्रसाद गावडे सगळ्यांका माहितीच आहे. असे काही क्रिएटर असत तर ते जीव ओतून काम करत असतात. तर एक माझं त्यात खारीचं वाटो म्हणून कोकणात जे काय आपल्या रोजगाराची सगळ्यात मोठी अडचण आहे, म्हणजे हो तसं रोजगार नाही, शिक्षण वगैरे पूर्ण झाला किंवा एक ठराविक वया दिले की पोरगे मुंबई किंवा पुण्यात पळत असतात. मी पण त्यातलोच एक होतोय, मुंबई पुण्यात जॉब केल्यानंतरच मी गावात गेलोय, पण आता गावातच व्यवस्थित सेटल वगैरे व्हायचा असो विचार असा आणि प्रयत्न चालू असत.
तो विषय जाऊ दे, विषयांतर नको. तर महत्त्वाचा विषय म्हणजे कोकणात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो रोजगाराचो. मग आपल्या कोकणात रवान रोजगार कसो आपल्या क्रिएट करू घेत किंवा रोजगार कसो मिळू घेत आपल्या आपल्या घराकडेच गावात रवान, तर त्याच्यावर काही माका काही एक डोक्यात आयडिया असं सुचतं, तर तो एक माझा प्रयत्न राहतो आपल्या पोरग्यांपर्यंत, आपल्या मित्र मैत्रिणींपर्यंत तो एक विषय पोचवायचो. दुसरं म्हणजे आपल्या कोकणात अजून बरेचसे पर्यटन विषयक म्हणा किंवा निसर्गविषयक म्हणा खूप प्रश्न असत किंवा समस्या असत, ते जसजसे काय माझ्या बुद्धीक पटतील तसे यूट्यूब किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतलोय. त्यांनी काही होईल न होईल वेगळी गोष्ट, तो प्रश्न बाजूक राहू दे विषय तो, पण एक आपल्याकडून काहीतरी होऊचा ते एक प्रयत्न करूचो विचार चाललो माझ्या डोक्यात. तर त्याच्या संदर्भात पण व्हिडिओ तुमका या माझ्या चॅनलवर बघूक मिळतले. आपल्या कोकणात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कोकणची शान, दशावतार म्हणा किंवा भजन, डबल बारी, तर असे पण व्हिडिओ तुमका माझ्या यूट्यूब चॅनलवर बघूक मिळतले. जसे याच्या आधी पण बघितला व्हिडिओ तरी भजनाचे, दशावतारी नाटकांचे म्हणा किंवा डबल बारींचे म्हणा असतच. त्यानंतर आपली कोकणी निसर्ग सौंदर्य, त्यानंतर पर्यटन क्षेत्र, आपल्या छोटी छोटी मंदिरं म्हणा, अगदी सुंदर मंदिरं असत. काही यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ असतात मंदिरांचे वगैरे, पण जी प्रसिद्ध मंदिरं असत किंवा ज्यांका काही इतिहास आहे किंवा मोठमोठी मंदिरं आहेत तीच कव्हर करूचो प्रयत्न असता. पण मी प्रत्येक गावागावातली जी छोटी छोटी मंदिरं असतात, छोटी असली तरी खूप सुंदर असत, तर ती मंदिरं पण आपल्यासमोर आणूचो प्रयत्न असतो माझो. त्यानंतर आपल्या गावाकडची ग्रामीण जीवनशैली ती पण तुमच्यासमोर आणूचो प्रयत्न असतलो. तर ह्याच सांगूचा होता, विशेष काय नव्हता. तर एक आनंदाची बातमी म्हणजे चॅनल मॉनेटाईज झालेलो आपलो, हसत खेळत कळत न कळत, तर त्या दृष्टीने पण एक थोडं विचार. तर मंडळी आता रविवार आणि गुरुवार रोज रात्री 8 वाजता आपलो एक व्हिडिओ येतलो, तर तो नक्की बघा तुम्ही. आतापर्यंत जसं सपोर्ट केला तसं याच्या पुढे पण सपोर्ट करा. बाकी फुल मॉनेटाईज वगैरे झाल्यानंतर ॲडसन्स पिन वगैरे इल्यानंतर मी तुमच्यापर्यंत कळवीन, तुमच्यामुळे शक्य झालं आता, तर तुमच्यापर्यंत नक्की ती बातमी पोचवतले ज्यावेळी होईल त्यावेळी. ते $10 झाल्याशिवाय काय ॲडसन्स पिनसाठी आपण अप्लाय करू शकत नाही, तर बघू झाल्यानंतर आपण करू, आपल्या काही घाई नाही असा. एक आवड म्हणून चॅनलवर ते व्हिडिओ मी टाकतच राहतलोय जे काय आपल्या योग्य वाटतीत ते. तर प्रत्येक आठवड्यात रविवारी रात्री 8 वाजता आणि गुरुवारी रात्री 8 वाजता असे आपले 2 व्हिडिओ कंपल्सरी येतलेत, तर ते नक्की बघा. अजून काय मध्ये टाकूक वेळ भेटलो तर ते पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतलेच, त्याच्याबद्दल काय टेन्शन नाही. पण 2 व्हिडिओ तर नक्कीच येतले, ते तुम्ही न चुकता बघा. आणि चॅनल जर सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर शेअर करा, काही सांगूचं असत तर कमेंट करा. धन्यवाद.